मारेगाव तालुक्यातील पहापळ गावात स्मशानभूमीच्या अभावामुळे आज 16 नोव्हेंबर 2025 रोजी ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन छेडले. सुंदराबाई केशव पायघन यांचे निधन झाल्यानंतर अंत्यसंस्कारासाठी योग्य जागा, सावली किंवा लोखंडी शेड यांसारख्या मूलभूत सुविधा नसल्याचा प्रश्न गंभीर बनला. या निषेधार्थ ग्रामस्थांनी अंत्यविधीचे लाकूड, टायर व साहित्य भरलेली बैलबंडी ग्रामपंचायतसमोर उभी करून प्रशासनाविरुद्ध आवाज उठवला. स्मशानभूमी उपलब्ध केली नाही तर पुढील प्रेत थेट पंचायत पटांगणात आणू, असा इशारा त्यांनी दिला. ग्रामविस्तार अधिकारी माने, सरपंच राहुल आत्राम आणि ग्रामसेवकांनी चर्चा करून लवकरात लवकर स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून देण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन शांत झाले.
त्या गावामध्ये अनेक वर्षापासून मशानभूमी नसल्यामुळे ग्रामपंचायतला आम्ही भरपूर वेळा निवेदन देत आहोत, तरी पण आमच्या ग्रामपंचायत, आमच्या गावामध्ये अजूनही मशानभूमी झाली नाही. आज आम्ही पहापळ या ग्रामपंचायतमध्ये आज पायगन हे लेडीज मरण पावली आहे, त्यांना आम्ही आज इथं प्रेत जाळण्याकरता आलो होतो, पण काही कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं आणि एक महिन्याच्या अंदर आम्ही मशानभूमी प्राप्त करून देतो हे असं सांगून त्यांनी हे केलं आहे.
सरपंच राहुल आत्राम, ग्रामपंचायत पहापळ. विषय स्मशानभूमीचा होता. आज आमच्या गावामध्ये एक मयत झाली आणि गावकऱ्यांनी ते लाकडं वगैरे ग्रामपंचायतच्या ग्राउंडवर आणून ठेवले आहे. तरी मला फोन आले गावातून का असा असा विषय झाला सरपंच साहेब. त्यानंतर मी ग्रामपंचायतला आलो आणि मी त्यांना सविस्तर माहिती दिली का कोर्ट मॅटर असल्यामुळे आपली जागा वांद्यात होती आणि आपलं ते कोर्ट मॅटर सॉल्व्ह झालं आणि ते जागा आपण आपल्या ताब्यात आहे बा, तर हल्ली जागा ताब्यात असल्यामुळे तुम्ही तिथं अंत्यविधी करू शकता, पण ग्रामपंचायत हे कार्यालय आहे, ग्रामपंचायत कार्यालय अंत्यविधी होऊ शकत नाही असं मी त्यांना समजावून सांगितलं आणि त्यांना आम्ही एक महिन्याचं लेखी आश्वासन दिलं का एक महिन्यात आम्ही ते निधी उपलब्ध करून शासनाला पाठपुरावा करून ते आम्ही उपलब्ध करून ते शेडचं काम करण्यात येईल.
मी ग्रामपंचायत अधिकारी प्रभाकर फुलबोगे या ठिकाणी प्रशासनातील एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी या प्रकरणाशी संबंधित या ठिकाणी पापड या गावात आलो असता जे काही गावकऱ्यांची जी मागणी होती की शासनाच्या धोरणानुसार गाव तिथे मशानभूमी आवश्यक आहे, परंतु कित्येक वर्षापासून या ठिकाणी मशानभूमी नाही आहे आणि मशानभूमी नसल्यामुळे जे काही अंत्यविधीसाठी जे लोकांचे काही हाल होत आहे, त्याकरिता आज लोकांचा जो रोष होता, ती परिस्थिती प्रत्यक्ष आम्ही पाहण्याकरता इथं आलो. गावकऱ्यांशी आम्ही चर्चा केली आणि मशानभूमी बांधकाम या ठिकाणी व्हावं या दृष्टिकोनातून ग्रामपंचायत पापडने याआधीसुद्धा प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवलेले आहे. दोन प्रस्ताव पाठवले आहे. परत पुन्हा त्याचा सतत पाठपुरावा करून तात्काळ मशानभूमीचं बांधकाम कसं चालू करता येईल याबाबत लोकांना आश्वासित केलं. आणि